Shaniwar वाड्याचा आज दोनशे सत्त्याऐंशीवा वर्धापन दिन आहे. याच निमित्तानं Shaniwar वाड्याचा मोठा म्हणजे दिंडी दरवाजा दोन तासांसाठी उघडण्यात आला होता. या भव्य दिंडी दरवाजातून Shaniwar वाड्यात प्रवेश करण्याचा अनुभव पुणेकर आणि पर्यटकांना घेता आला. यावेळी पुणेकरांनी मोठी गर्दी केली होती. थोरले बाजीराव पेशवे प्रतिष्ठानच्या वतीनं हा उपक्रम राबवण्यात येतो. याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी अश्विनी पवार यांनी.
ऐतिहासिक वैभव असणाऱ्या Shaniwar वाड्याचा आज दोनशे सत्त्याऐंशीवा वर्धापन दिन आहे आणि या निमित्त Shaniwar वाड्याचा हा जो दरवाजा आहे तो उघडण्यात आलेला आहे. खरं एरवी जेव्हा या ठिकाणी पर्यटक येतात त्यावेळी त्यांना दिंडी दरवाजातून प्रवेश दिला जातो आणि आजच्या दिवशीच हा दरवाजा जो आहे तो उघडला जातो. याशिवाय पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी असे हे दोन दिवस आहेत ज्या दिवशी Shaniwar वाड्याचा हा जो दरवाजा आहे, ज्या दिल्ली दरवाजा असं म्हणतात, तो उघडण्यात येतो. मात्र आजच्या दिवशी खास महत्त्व आहे, कारण की आजच्या दिवशी या Shaniwar वाड्याची सत्यनारायणाची पूजा झाली होती. बावीस जानेवारी सतराशे बत्तीस साली ही पूजा झाली होती आणि त्यानंतर श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे या ठिकाणी राहायला आले होते आणि याचंच निमित्त साधून थोरले बाजीराव पेशवे प्रतिष्ठानच्या वतीनं दरवर्षी बावीस जानेवारीला हा दरवाजा जो आहे तो उघडला जातो आणि आजही आपण बघू शकतो या ठिकाणी हा दरवाजा उघडण्यात आलेला आहे आणि पुणेकरांनी गर्दी केलेली आहे, कारण की नेहमी दिंडी दरवाजातून प्रवेश दिला जातो आणि त्यानंतर आतमधून Shaniwar Wada कसा आहे तो बघितला जातो. मात्र अशा पद्धतीने हे जे महाद्वार आहे Shaniwar वाड्याचं ते बघायला मिळणं खरं तर वर्षभरातून तीनदाच बघायला मिळतं, त्यामुळे एक दुर्मिळ योग असतो. प्रतिष्ठानचे सेक्रेटरी आहेत त्यांच्याशी आपण बोलूया. सर, दरवर्षी तुम्ही अशा प्रकारचा हा उपक्रम राबवता, काय सांगाल?
दरवर्षी हा उपक्रम आम्ही राबवला जातो बाजीराव पेशवे प्रतिष्ठानतर्फे आणि याला पुरातत्व खात्याची परमिशन घ्यावी लागते. परमिशन ते देतात आनंदाने आणि हा दरवाजा पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी नंतर आजच उघडला जातो.
मोहन शेटेही माझ्याबरोबर आहेत. सर, काय सांगाल आजच्या दिवसाचं ऐतिहासिक महत्त्व? या ठिकाणहून दिल्लीपर्यंतचा कारभार हाकला गेला, खरंच खूप महत्त्व आहे आणि खास हा दरवाजा या आजच्या दिवशी उघडला जातो, काय सांगाल?
बावीस जानेवारी हा एक वाड्याचा वाढदिवस आहे, कारण याच दिवशी या वाड्याची वास्तुशांत झाली होती. पण हा केवळ एक वाडा नाही आहे, ही संपूर्ण भारताची मानबिंदू असणारी अशी वास्तू आहे. कारण हेच ते मैदान आहे की ज्या ठिकाणून आमचे मराठी वीर निघत होते, त्यांनी नर्मदा ओलांडली, त्यांनी यमुना ओलांडली, त्यांनी सिंधूसुद्धा ओलांडली होती आणि अटकेवरती भगवे झेंडे लावले होते. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी अशी अपेक्षा व्यक्त केली होती की तंजावरपासून पेशावरपर्यंत संपूर्ण एक प्रकारचं साम्राज्य निर्माण व्हावं आणि या पेशव्यांच्या काळामध्ये तशा प्रकारचे तंजावर ते पेशावर आणि अटकपासून कटकपर्यंत अशा प्रकारचं साम्राज्य हे निर्माण करून दाखवलेलं होतं. आणि म्हणून मराठ्यांची ताकद काय असते हे संपूर्ण जगाला दाखवणारी अशी Shaniwar Wada ही वास्तू आहे.
एकूणच पेशवे काळ पेशव्यांच्या काळामध्ये मराठ्यांनी जो सुवर्ण काळ बघितला, जे मराठ्यांचा जो झेंडा आहे तो अटकेपार पोहोचला, त्याच्या त्या स्मृतींना कुठेतरी उजाळा आज या निमित्ताने मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडभोरसह अश्विनी पवार, झी मीडिया, Pune.